नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, संपूर्ण भारत ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होता तो क्षण जवळ आलेला आहे आणि येत्या 22 जानेवारी 2024 या दिवशी प्रभू रामचंद्रांच्या बालमूर्तीची नवनिर्माणित श्री राम मंदिरातील गर्भगृहामध्ये प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे आणि यावेळी अयोध्येमध्ये अवर्णनीय वातावरण असणार आहे आणि आपणही या कार्यक्रमात सहभाग घ्यायचा आहे. आता कसा बघा, प्रत्येकाने 22 जानेवारीला दुपारी 11 ते 1:30 या वेळेमध्ये रामभक्तांना एकत्र करून श्रीरामांचं भजन कीर्तन आपल्याला करायचं आहे. LCD LED screen लावून अयोध्येत होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण करायच्या होणार आहे, ते आपल्याला एकत्र येऊन बघायचे आहे. या कार्यक्रमात आपल्याला सहभागी व्हायचं आहे आणि बघा, त्याचसाठी आपल्या या कार्यक्रमाची पत्रिका आपल्या घरापर्यंत आलेली आहे आणि त्याचबरोबर अक्षदा देखील आपल्या घरापर्यंत आलेल्या आहेत. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की या अक्षदाचं काय करायचं, तर याच अक्षदाचं आपण काय करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला दिवाळी देखील साजरी करायची आहे आणि रामज्योत प्रत्येकाने आपल्या घरामध्ये रामज्योत लावायची आहे. तर ती कशी लावायची, त्याचबरोबर या अक्षदाचे काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत, हे सुद्धा आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, अयोध्येवरून आलेल्या ज्या अक्षदा आहेत त्या तुमच्या घरापर्यंत, अक्षदा आणि पत्रिका तुमच्या घरापर्यंत पोहोचल्या असतील, काहींच्या घरापर्यंत नक्कीच त्या 22 तारखेपर्यंत पोहोचवल्या जातील. तर बघा, अयोध्येवरून आलेल्या ज्या अक्षदा आहेत त्याचबरोबर जी पत्रिका आलेली आहे तर या पत्रिकेमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की हा सण, हा उत्सव आपल्याला कशा प्रकारे साजरा करायचा आहे. तर बघा, या दिवशी आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला श्रीरामांचे भजन कीर्तन करायचे आहे, शंखध्वनी करायचा आहे, घंटानाद करायचा आहे आणि आरती करून आपल्याला प्रसाद वाटप करायचा आहे. आता तुमच्याजवळ जर एखादं मंदिर आहे तिथे जाऊन आपल्याला त्या देवांची आरती करायची आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या आपल्याला मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. यामुळे आपल्या जवळील सर्व जवळचं वातावरण, सगळीकडे वातावरणामध्ये सात्विक आणि राममय वातावरण आपलं होणार आहे. त्यामुळे हा मंत्र जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला रामरक्षा पठण करायचे आहे आणि हनुमान चालिसा, सुंदरकांड, भीमरूपी स्तोत्राचे आपल्याला या दिवशी आवर्जून पठण करायचे आहे. बघा, प्रतिष्ठापना सोहळा जो आहे तो सर्वत्र टीव्हीवर दाखवला जाणार आहे, तुम्हालाही तो बघायला मिळणार आहे. बघा, सर्वांनाच आपल्याला सर्वांना अयोध्येमध्ये जाणं शक्य नाही, म्हणून आपण आपल्या ठिकाणी आपल्या घरीच राहून हा सण, हा उत्सव, हा सोहळा आपल्याला साजरा करायचा आहे.
बघा, या दिवशी आपल्या घरी राहूनच आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. पण बघा, या पत्रिकेसोबतच ज्या अक्षदा आपल्याला मिळालेल्या आहेत, आता बघा प्रत्येकाला या अक्षदा मिळालेल्या असतीलच, ज्यांना नाही मिळाल्या त्यांना नक्की या 22 तारखेपर्यंत या अक्षदा आणि ही पत्रिका मिळणार आहे, घरोघरी या मिळणार आहे. तर या अक्षदाचा आपल्याला काय करायचं आहे बघा, या अक्षदा मिळाल्याच्या नंतर या अक्षदा छोटीशी डब्बी घ्या. सर्वात अगोदर त्या अक्षदा आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवाच्या समोर ठेवायच्या आहेत. त्यानंतर प्रभू रामचंद्र म्हणून आपल्याला त्यांचे स्वरूप म्हणून त्या अक्षदाचं आपल्याला पूजन करायचं आहे, दररोज पूजन करायचं आहे 22 तारखेपर्यंत. आणि नंतर बघा त्यातील थोड्याशा अक्षदा घ्यायच्या. बघा, आपल्या घरामध्ये धान्य साठवलेलं असतं तर त्या धान्यामध्ये आपण 10-12 अक्षदा त्या धान्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर उपवर मुलं आहे, ज्यांचं लग्न जमलेलं आहे, त्यांच्यासाठी थोड्याशा अक्षदा आपल्याला साठवून ठेवायच्या आहेत, नीट ठेवायच्या त्या. आणि त्या अक्षदा जेव्हा त्यांचं लग्न होईल त्यावेळेस त्यांच्या डोक्यावर आपल्याला ह्या अक्षदा टाकायच्या आहेत, जेणेकरून त्यांच्यावर प्रभू रामचंद्रांचा, माता सीतेचा त्यांच्यावर कायमस्वरूपी आशीर्वाद राहील, त्यांना कुठल्याही प्रकारची नजरबाधा काहीही होणार नाही. त्यामुळे थोड्याशा अक्षदा आपल्याला जपून ठेवायच्या आहेत. त्यानंतर थोड्याशा अक्षदा, 11 अक्षदा आपल्याला अखंड 11 अक्षदा काढून घ्यायच्या आहेत, त्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. नंतर त्या अक्षदा लाल कपड्यामध्ये बांधून त्या आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये जिथे आपण पैसे दागिने वगैरे ठेवतो त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला या अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यानंतर 22 जानेवारीला आपल्याला थोडीशी खीर प्रसाद म्हणून आपल्याला खीर करायची आहे आणि त्या खिरीमध्ये सुद्धा आपल्याला या ज्या अक्षदा आहेत यातील थोड्याशा अक्षदा, 10-12 अक्षदा, 2-4 दाणे जरी टाकले तरीही चालतील, पण ते टाकायचे आहेत. आणि नंतर या खिरीचा नैवेद्य आपल्याला प्रभू रामचंद्रांना दाखवायचा आहे. आता आपल्या तुमच्याकडे प्रभू रामचंद्रांचा फोटो असेल तर तिथे दाखवा, नाहीतर देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती आहे तीच विष्णू स्वरूप, विष्णूंचाच अवतार प्रभू रामचंद्र आहेत, तुम्ही तर त्यांनासुद्धा तिथे तो नैवेद्य दाखवून ती खीर आपल्या जवळील लोकांना प्रसाद म्हणून आपल्याला वाटायची आहे. आणि त्यानंतर आपल्या जवळ असलेलं एखादं कुठलंही मंदिर असो, मारुतीचं असो किंवा महादेवाचं असो किंवा देवीचं कुठलंही मंदिर असो, गणपतीचं असो, त्या मंदिरामध्ये जाऊन थोडेसे अक्षदा ते देवाच्या चरणाशी आपल्याला या दिवशी आवर्जून ठेवायचे आहेत. त्यानंतर हे झालं अक्षदाचं. आता त्यानंतर आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. आता दिवाळी कशी साजरी करायची तर बघा, आपल्याला या दिवशी रामज्योत लावायची आहे. आता रामज्योत कशी लावायची आणि 5 दिवे दिवाळी लावून 5 दिवे लावून आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. तर बघा, रामज्योत आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपली देवपूजा झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर आपल्याला रामज्योत लावायची आहे. तर तुमच्या घरामध्ये जेवढा मोठा दिवा असेल तेवढा मोठा दिवा घ्या किंवा तुम्ही कणकेचा सुद्धा दिवा करू शकता, फक्त त्यामध्ये मीठ टाकू नका. आणि त्यामध्ये आपल्याला कलाव्याचा धागा टाकायचा आहे. कलाव्याच्या धाग्याची वात तयार करायची आहे. आता कलाव्याचा धागा म्हणजे लाल पिवळा धागा असतो तो घ्यायचा आहे. तो नसेल तर 2 वातीची एक वात करा कापसाची आणि ती सुद्धा तुम्ही त्यामध्ये लावू शकता. आणि ही सकाळीच आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा दिवसभर 22 जानेवारीला दिवसभर दिवस रात्र आपल्याला तो तेवत ठेवायचा आहे. या प्रकारे आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा लावत असताना त्याच्या खाली आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्याचं आपल्याला पूजन देखील करायचं आहे. अशा प्रकारे रामज्योत या दिवशी आपल्याला लावायची आहे. आणि सायंकाळच्या वेळेला 12 वाजता आपण प्रभू रामांची प्राणप्रतिष्ठा तर आपल्याला 11 ते 11.30 ते 1:30 या वेळेमध्ये आपल्याला हा सण साजरा करायचा आहे. आणि सायंकाळच्या वेळेला आपल्याला 5 दिवे लावून दीपोत्सव साजरा करायचा आहे. तर 5 दिवे लावायचे आहेत. तुम्ही पंत्या घेऊ शकता किंवा कणकेचेही दिवे करू शकता. आणि बघा, तर यामध्ये सुद्धा आपल्याला तेल टाकायचं आहे, वात टाकायची आहे आणि हे 5 दिवे प्रज्वलित करायचे आहे, त्यांचे पूजन करायचे आहे आणि 2 दिवे आपल्या मुख्य दरवाजावर लावायचे आहे. 2 दिवे तुम्ही देवासमोर लावू शकता आणि 1 दिवा तुळशीसमोर किंवा 2 दिवे तुळशीसमोर आणि 1 दिवा देवघरासमोरही तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे. आणि लक्षात ठेवा, दिवा लावत असताना त्याच्या खाली आपल्याला अक्षदाचं आसन द्यायचं आहे. दुसऱ्या अक्षदा घ्या, ह्या ज्या अयोध्येहून आलेल्या अक्षदा आहेत त्या घेऊ नका, आपल्या घरातील अक्षदा त्याखाली टाका आणि त्याचं पूजन करा. अशा प्रकारे अयोध्येतील मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या मूर्तीच्या सोहळ्याचं आपल्याला आपल्या घरीच राहून आपल्याला हा सण साजरा, हा उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. तर ही छोटीशी माहिती होती की अक्षदाचं काय करायचं आहे, रामज्योत कशी लावायची आहे आणि त्याचबरोबर दिवाळी या दिवशी कशी साजरी करायची आहे, ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.